मी अनिल बबन गावसाने, राहणार मालवंडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. 2022पासून मालवंडी ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराबाबत मी वेळोवेळी अर्ज विनंत्याद्वारे तक्रारी करून सुद्धा आज 2024 चालू आहे, तरीसुद्धा खूप प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. तर माझ्या सुरुवातीपासून दैनंदिन सुविधाचा अभाव असलेल्या मालवंडीमध्ये ग्रामपंचायतबाबत तक्रारी चालू आहेत. त्यातले आजची माझी मागणी आहे, मालवंडी ग्रामपंचायतीच्या गाळे धारक गेले 25 वर्षापासून ग्रामपंचायतीला एकही रुपया भरलेला नाही. त्याबाबत आज मी मागणी लावून धरलेली आहे आणि ग्रामपंचायत भ्रष्टाचाराबाबत ऑडिट रिपोर्ट आणि काँक्रीटचे जे मालवंडी गावामध्ये रस्ते करण्यात आलेले आहे त्या रस्त्याचे टेस्ट रिपोर्ट याबाबत आज मागणीसाठी मी 13/6/2024पासून पंचायत समिती कार्यालयासमोर बसलेला आहे. आणि प्रशासन नुसतेच खोटे आश्वासन देत असल्यामुळे मी त्यांच्या शब्दावर विश्वास न ठेवता प्रत्यक्ष कारवाईची मागणी केलेली आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही.
नेमकं किती गाड्या आहेत तिथं, नेमकं किती रुपयाचा भ्रष्टाचार झाला असेल?
ग्रामपंचायतचे एकूण 12 गाळे आहेत. त्याला भाडं आहे महिना 300 रुपये. ते गेले 25 ते 30 वर्षापर्यंत पासून एकही रुपया ग्रामपंचायतीला भरलेला नाही. आणि काही ग्रामपंचायतीच्या इमारती आहेत त्याच्यावर कब्जा केलेला आहे, त्याचा कुठलाही करार वगैरे झालेला नाही. आणि ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार म्हटलं तर कुठलेही लेखापडी नाही, म्हणजे जमा खर्चाची नोंद नाही. त्याच्यामुळं मी ग्रामपंचायतीला जी मिळकत येते ते किती प्रकारातून मिळकत होते आणि त्यातून किती पैसा खर्च होतो ह्या बाबीची माहिती मागितली असता पुरोगामी ग्रामसेवक सय्यद यांनी 5 वर्षाचा मला लेखाजोखा दिला होता, पण त्या त्याची खात्री करून घेण्यासाठी मी जमा खर्चाच्या पावत्या मागितल्या असता तो देण्यात आलेल्या नाही त्या. त्याच्यामुळं भ्रष्टाचार झाल्याचे मला जाणवले आणि त्याबाबत मी पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्याकडे ग्रामपंचायत दप्तरची चौकशीची मागणी केली. तर
कॉन्क्रीटचा रस्ता कधी झाला?
2023ला झालेला आहे.
आता रस्त्याची क्वालिटी
आता त्याची दुरावस्था बेकार झालेली आहे रस्त्याची.
किती किलोमीटरचा रस्ता आहे?
तर
गावातला किती नेमका गावा रस्ता आहे?
250-300 मीटरचा रस्ता आहे. जिल्हा परिषद शाळेपाशी एक आहे आणि भीमनगरपाशी एक आहे. होते पोटात गोळा आले होते.